नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई दादर सेंट्रल ह्या रेल्वे स्टेशनहून हुजूर साहेब नांदेड रेल्वे स्टेशनपर्यंत धावणाऱ्या रेल्वेंचे वेळापत्रक आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, हा व्हिडिओ मी गुरुवार दिनांक 17 एप्रिल 2025 रोजी तयार केलेला आहे. मित्रांनो, आता आपण पहिल्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर 17617 छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस हुजूर साहेब नांदेड tapovan express. ही रेल्वे मुंबई दादर सेंट्रल ह्या रेल्वे स्टेशनहून 5 वाजून 42 मिनिटांनी सकाळी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि हुजूर साहेब नांदेड ह्या रेल्वे स्टेशनवर संध्याकाळी 6 वाजता पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण 12 तास आणि 18 मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. एकूण 20 रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते आणि 599 किलोमीटरचा प्रवास ही गाडी पूर्ण करते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. या गाडीला SLR, 2S, general आणि CC ह्या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, ही रेल्वे कोणकोणत्या रेल्वे स्टेशनवर थांबते हे आता आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. मुंबई दादर सेंट्रल, ठाणे, कल्याण, कसारा, इगतपुरी, देवळाली, नाशिक road, Niphad, Lasalgaon, Manmad junction, Rotegaon, Lasur, Aurangabad, Jalna, Partur, Selu, Manwat road, Parbhani junction, Purna junction आणि हुजूर साहेब नांदेड ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. मित्रांनो, मुंबई दादर सेंट्रल ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे DR आणि हुजूर साहेब नांदेड ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे NED. मित्रांनो, आता आपण दुसऱ्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर 11001 छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते balharshah CSMT BPQ express ही रेल्वे मुंबई दादर सेंट्रल ह्या रेल्वे स्टेशनहून दुपारी 4 वाजून 48 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि हुजूर साहेब नांदेड ह्या रेल्वे स्टेशनवर सकाळी 5 वाजता पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण 12 तास आणि 12 मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. ही रेल्वे एकूण 16 रेल्वे स्टेशनवर थांबते आणि 599 किलोमीटरचा प्रवास पूर्ण करते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. ह्या गाडीला SLR general 1A plus 2A, 1A plus 3A आणि 3A आणि SL ह्या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, ही रेल्वे कोणकोणत्या रेल्वे स्टेशनवर थांबते हे आता आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. मुंबई दादर सेंट्रल, ठाणे, कल्याण, इगतपुरी, नाशिक road, Lasalgaon, Manmad junction, Rotegaon, Lasur, Aurangabad, Jalna, Partur, Selu, Parbhani junction, Purna junction आणि हुजूर साहेब नांदेड ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. मित्रांनो, मुंबई दादर सेंट्रल ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे DR आणि हुजूर साहेब नांदेड ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे NED. आता आपण तिसऱ्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर 17057 छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते लिंगमपल्ली देवगिरी एक्सप्रेस ही रेल्वे मुंबई दादर सेंट्रल ह्या रेल्वे स्टेशनहून रात्री 9 वाजून 45 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि हुजूर साहेब नांदेड ह्या रेल्वे स्टेशनवर सकाळी 8 वाजून 50 मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण 11 तास आणि 5 मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. ही गाडी एकूण 17 रेल्वे स्टेशनवर थांबते आणि 599 किलोमीटरचा प्रवास पूर्ण करते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. या गाडीला SLRD general, SL 3E, 2A, 3A आणि 1A ह्या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, ही रेल्वे कोणकोणत्या रेल्वे स्टेशनवर थांबते हे आता आपण पाहणार आहोत. मुंबई दादर सेंट्रल, ठाणे, कल्याण, कसारा, इगतपुरी, नाशिक road, Manmad junction, Rotegaon, Lasur, Aurangabad, Jalna, Partur, Selu, Manwat road, Parbhani junction, Purna junction आणि हुजूर साहेब नांदेड. मुंबई दादर सेंट्रल ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे DR आणि हुजूर साहेब नांदेड ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे NED. मित्रांनो, आता आपण चौथ्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर 17612, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस हुजूर साहेब नांदेड राज्यराणी एक्सप्रेस. ही रेल्वे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस CSMT येथून संध्याकाळी 6 वाजून 45 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि हुजूर साहेब नांदेड ह्या रेल्वे स्टेशनवर सकाळी 7 वाजून 20 मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण 12 तास आणि 35 मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे आणि एकूण 16 रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते आणि एकूण 608 किलोमीटरचा प्रवास ही गाडी पूर्ण करते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. या गाडीला SLR general, 2S, CC, SL, 3A, 2A आणि 1A plus 2A ह्या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, ही रेल्वे कोणकोणत्या रेल्वे स्टेशनवर थांबते हे आता आपण पाहणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज terminus, Kalyan, Kasara, Igatpuri, Nashik road, Manmad junction, Rotegaon, Lasur, Aurangabad, Jalna, Partur, Selu, Manwat road, Parbhani junction, Purna junction आणि हुजूर साहेब नांदेड. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे CSMT आणि हुजूर साहेब नांदेड ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे NED.
मित्रांनो, आता आपण पाचव्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर 17613 पनवेल हुजूर साहेब नांदेड एक्सप्रेस. ही रेल्वे पनवेल ह्या रेल्वे स्टेशनहून दुपारी 4 वाजता आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि हुजूर साहेब नांदेड ह्या रेल्वे स्टेशनवर सकाळी 8 वाजून 45 मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण 16 तास आणि 45 मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. एकूण 17 रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते आणि 674 किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. ह्या गाडीला जनरल 3A, SL, 2A आणि SLRD या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, ही रेल्वे कोणकोणत्या रेल्वे स्टेशनवर थांबते हे आता आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. Panvel, Karjat, Lonavala, Talegaon, Chinchwad, Pune junction, Daund junction, Kurduwadi junction, Barshi town, Osmanabad, Latur, Latur road junction, Parli Vaijnath, Gangakhed, Parbhani junction, Purna junction आणि हुजूर साहेब नांदेड. मित्रांनो, पनवेल ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे PNVL आणि हुजूर साहेब नांदेड ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे NED. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.